बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे सध्या सगळ्यांचंच लक्ष बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विनर कोण होणार याकडे आहे. सुरुवातीपासून सूरज या शोमुळे चर्चेत आहे. कधी तो आपल्या डायलॉगमुळे तर कधी साधेपणा व त्याच्या स्वभावामुळे चांगला चर्चेत राहिला आहे. याचबरोबर प्रेक्षकांचा भरभरून सपोर्ट त्याला मिळतोय. फक्त प्रेक्षकांच्या मतेच नव्हे तर काही कलाकार देखील सूरज हा विनर व्हावा असं मत व्यक्त करत आहेत. त्यामुळे सूरज हा टॉप तीन मध्ये असणार हे कन्फर्म आहे. तर इंडियन आयडॉल विजेता अभिजित हा देखील सुरुवातीपासून प्रेक्षकांना भावला आहे. त्याला देखील चांगला सपोर्ट मिळतोय. त्यामुळे अभिजित हा सुद्धा टॉप तीन मध्ये असणार आहे. तसेच या दोघांबरोबर निकी देखील टॉप तीन मध्ये असेल, कारण सुरुवातीपासून तिच्यावर बिग बॉसची कृपा आहे. त्यामुळे ती टॉप तीन मध्ये असणार हे नक्की. एकंदरीतच सूरज, अभिजित, निकी हे बिग बॉस मराठीचे टॉप तीन स्पर्धक असतील असं अनेकांनी मत व्यक्त केलंय. तर या तिघांपैकी तुमच्या मते कोण विनर व्हावं हे नक्की कळवा.